KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी KN न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
खडकलाट येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. समाजबांधवांसह ग्रामपंचायतीतर्फे अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती खडकलाट तालुका चिकोडी येथील अण्णाभाऊ साठे युवक मंडळ, समस्त मातंग समाजबांधव व खडकलाट ग्रामपंचायतीतर्फे मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. याप्रसंगी खडकलाट येथील अण्णाभाऊ साठे नगरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे भवनमध्ये जयंती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी खडकलाट येथील माजी सैनिक विक्रम थरकार यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तर विक्रम थरकार व युवा सामाजिक कार्यकर्ते मिथुन वराळे यांच्या हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस तर ग्राम पंचायत सदस्य सुधाकर हेगडे, रजनीकांत वराळे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण तर ज्येष्ठ समाजबांधव बाबासाहेब हेगडे यांच्या हस्ते व समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील कांबळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून अभिवादन करण्यात आले. तर अण्णाभाऊ नगरमधील नामफलकास माजी सैनिक विक्रम थरकार व मिथुन वराळे यांच्या हस्ते व समाजबांधव व युवा मंडळाच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. यानंतर खडकलाट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास ग्रामपंचायत सदस्य सुधाकर हेगडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. यावेळी लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नामाचा जयघोष करण्यात आला. याप्रसंगी समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील कांबळे यांनी आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी साहित्यातून व कवनातून आंबेडकरी व कामगार चळवळीस कशा पद्धतीने धार दिली व त्यांच्या समाजप्रबोधन
या कार्यक्रमास ग्राम पंचायत सदस्य अजित माळकरी, काशीनाथ वराळे, अण्णाभाऊ साठे युवक मंडळाचे अशोक शिंदे, सचिन घाटे, डॉक्टर आंबेडकर सोसायटीचे संचालक काशीनाथ वराळे, अशोक हळळे, राकेश हेगडे, सतीश मांग, विठ्ठल हेगडे, महावीर मसाळे, आकाश हेगडे, परसू हेगडे, सागर घाटे, कुमार केंगारे, अभिषेक हेगडे, रोहित हेगडे, गणेश हेगडे, महावीर मसाळे, बंडू हेगडे, गोटू हेगडे, अशोक थरकार, सीताराम ऐवाळे, अक्षय हेगडे, महादेव मांग, शंकर हेगडे, आदी हेगडे, बसवंत हेगडे, दादा थरकार यांच्यासह मातंग समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात सूत्रसंचलन व आभार सुनील कांबळे यांनी केले. ग्राम पंचायत कार्यालयातही लोकशाहीर साठे जयंती साजरी. खडकलाट येथील ग्राम पंचायत कार्यालयातही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते.
ग्रामपंचायत सदस्य गंगाराम पुजारी यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण तर सामाजिक कार्यकर्ते इलियास लाटकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील कांबळे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल विचार मांडले. याप्रसंगी ग्राम पंचायत सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमात स्वागत व आभार रजनीकांत वराळे यांनी केले. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
आज 1 ऑगस्ट 2024, बरोबर 104 वर्षापूर्वी एका अतिशय गरीब कुटुंबामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला आणि त्याच्या जयंतीनिमित्त आज कार्यक्रम क्रांतिनगर येथे संपन्न होत आहे. त्या निमित्तानं आमच्या मातंग समाजातील आमचे मार्गदर्शक तसेच ग्रामपंचायतचे सदस्य आयुष्मान सुधाकर हेगडे यांना विनंती करतो की त्यांनी बाबासाहेबांच्याबद्दल सादर करावं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण.
चटके गरिबीचे साहून.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.